अगदी थोडक्यात या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करतो. सुरुवातीला प्राध्यापक संजय साबळे यांच्या विरोधात ज्या प्रवृत्तींनी खोटा गुन्हा दाखल केलाय त्याचा जाहीर शब्दात निषेध व्यक्त करतो. एक दोन तीन मुद्दे आम्ही या सगळ्या प्रकरणात पाहिले जवळ. मी संजयच्या विषयी खरं सगळ्यांनी खूप सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त बोलत नाही. पण मी आपल्याला एक सांगतो की संजय साबळेचं शिक्षण ज्या ठिकाणी झालंय ना त्या विद्यापीठाचं नाव आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि देशातल्या एका टॉपच्या देशातलं एक टॉपचं ते विद्यापीठ आहे. माझंही शिक्षण त्याच विद्यापीठात झालं आणि संजूचं पण शिक्षण तिथेच झालं. तिथे एम ए ला सुद्धा ऍडमिशन घेण्यापासून तर एम फिल पीएचडी ला किती कष्ट घ्यावे लागतात ते आम्हाला माहिती आहे. मी त्याच विद्यापीठातला दहा वर्षापूर्वीचा पंधरा वीस वर्षापूर्वीचा पीएचडी झालेला माणूस. संजू आता एम ए झाला, एम फिल झालं, पीएचडी आता त्याचं शेवटचं सबमिशनच्या प्रोसेसमध्ये. पण हा सगळा जो विषय आहे एम फिल पीएचडी हा संबंध आदिवासी महिलांच्या जीवनावर, आदिवासी प्रश्नांवर तो संशोधन करतोय, अभ्यास करतोय आणि काहीतरी राजकीय सामाजिक भूमिका मांडतोय. मग तो आपला वारसा तो आपला वारसा शहीद भगतसिंगांना मानतो, बिरसा मुंडा शहीद बिरसा मुंडांना मानतो, राघोजी भांगरेंना आपला वारसा मानतो. आणि जर त्यांना तो वारसा मानत असेल तर तो अन्यायाच्या विरोधात तो पाहण्याची भूमिका घेऊ शकणार नाही, तो त्याच्या विरोधात आपलं मत मांडणार. आणि या संविधानिक प्रक्रियेमध्ये आपल्याला आपलं मत मांडण्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य भारतीय राज्यघटनेने दिलेलं आहे. संजूने त्याच्या पोस्टमध्ये काही चुकीचं जरी लिहिलं असेल, असं जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी त्या पोस्ट विषयी जे काही म्हणणं असेल तो म्हणणं मांडायला पाहिजे होतं, त्याच्याविषयी प्रतिवाद त्याचा करायला पाहिजे होता किंवा त्याच्याविषयी आपलं काहीतरी म्हणणं पोलीस स्टेशनला द्यायला पाहिजे होतं. परंतु त्या पोस्टचा मूळ सगळाच्या सगळा फोकस बदलून अत्यंत खोटा, की ज्याला कुठल्याही सत्याचा काही म्हणजे कशालाच काही आधार नाही, असा खोटा आरोप करायचा आणि त्याला काहीतरी एक पॅक करून की बाबा हा एकदा पॅक झाला म्हणजे हा चिडचूप होईल आणि मला होईल, हे विसरतायत. आमचा संजू साबळे हा याचा इतिहास ज्यांनी पाहिलाय ती अवलाद दुसरी कुणाची नाहीये, ती ह्या जुन्नरची आणि या शिवनेरीची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा तो मावळा आहे. तो तुमच्या अशा हे पोलीस पोलिसांच्या अशा गुन्ह्यांना धांबे घाबरेल? अरे मी खात्रीने सांगतो, याच्या पुढे संजू आणि इथले सगळे कार्यकर्ते पायाला भिंगरी लावतील, गावागावात जातील आणि लोकांच्या कोर्टामध्ये, लोकांच्या दरबारामध्ये हा जो खोटा गुन्हा तुम्ही दाखल केलाय ना याचं उत्तर तुम्हाला लोकांच्या दरबारात द्यावं लागेल. आम्ही गावागावात जाणार, शंभर टक्के जाणार, आमच्यावर झालेला अन्याय सांगणार. आणि आतापर्यंत तुमच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीत काय चांगलं वाईट झालं त्याचा हिशोब मागणार, सुट्टी नाही, हिशोब मागणार. दुसरा मुद्दा पोलिसांचा. मी डॉक्टरेट आहे आणि वकील पण.
वाईट असं वाटलं साहेब, सर्वोच्च न्यायालय, हायकोर्ट, मानवी हक्क आयोग एखाद्या व्यक्तीला अटक करताना पत्रकार महोदय काही गाईडलाईन दिलेल्या आहेत. अटक कशी करावी, नोटीस द्यावी का, काय करावं, ही गाईडलाईन पोलीस कधी नाही फॉलो करत, कधी नाही करत. एखादा सराईत गुन्हेगार असतो त्याला यांनी ही गाईडलाईन फॉलो करा असं आमचं म्हणणं नाही. सराईत गुन्हेगाराला फॉलो नाही करत गाईडलाईन, बरोबर आहे. तो काही सराईत गुन्हेगार हे अडचणीचे असतात ते बरोबर आहे. जो सराईत गुन्हेगार नाही, उच्च शिक्षित आहे, ज्या केसमध्ये सरळ सरळ दिसतंय, इथे कुठलेही पुरावे नाहीयेत, सरळ सरळ दिसतंय हा गुन्हा राजकीय हेतूने प्रेरित झालेला आहे, त्याचं बॅकग्राऊंड उच्च शिक्षित आहे, गुन्हेगाराचा कुठला काही संबंध नाही, अशा व्यक्तीला आपण कुठल्या अटकेची प्रोसेस न करता अटक करता, त्याच्यावर गुन्हा दाखल करताय, त्याला कोर्टात उभा करताय, काहीतरी चुकलंय, विचार करा. अशा प्रकारच्या सराईत गुन्हेगार नसलेल्या एक सामाजिक कार्यकर्त्याला आपण अशा प्रकारे राजकीय हेतूने प्रेरित होऊन का काहीतरी राजकीय दबाव घेऊन आपण जर उद्या असे गुन्हे सुरू केले तर उद्या आमचे पण दहा लोक कुणावर तरी खोटे सांगतील की आम्हाला यांनी असं केलं आणि पुरावे काय, हे माझ्या बरोबर माझ्या घरातले दहा लोक होते आणि हे सांगतील की हे बघा यांनी मला असं केलं. असं नाही चालणार, हा पायंडा नाही असा चुकीचं करताय आपण. हे जे काही कायद्याचं ज्यांनी उल्लंघन केलंय त्याचं किसान सभेची राज्य समिती, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार योग्य तो पुढच्या काळामध्ये कायदेशीर लढाई लढतील. जे ज्यांनी कायद्याचं उल्लंघन केलंय त्याच्याविषयी मानवी हक्क आयोग असेल, हायकोर्ट असेल, जे काय असेल ते आमचा पक्ष ठरवेल. आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं तीन दिवसाचं अधिवेशन सुरू आहे. तीन चार आमदार मोदी तिथं आहेत, आमदार विनोद निकोले साहेब आहेत, माजी आमदार शिवा बंडू गावित आहेत, आमदार माजी आमदार नरसे आडम मास्तर आहेत, आमच्या किसान सभेचे राज्याचे नेते आणि लॉंग मार्चचे सगळे प्रणेते आमदार गावित आणि डॉक्टर अजित नवले आहेत. किसान सभेवाल्यांना आणि त्यांच्याशी संबंधित असल्यांना एवढं कमजोर समजू नका. पन्नास हजार लोक घेऊन नाशिक ते मुंबई देवेंद्र फडणवीसांच्या सरकारला जेरीस आणणारा जे लाल वादळ होता, लाल बावट्याचा जो झेंडा होता, त्या संघटनेला मानणाऱ्या, त्याच्याशी निगडीत असणाऱ्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल कराल आणि आम्ही उघड्या डोळ्याने बघत राहू, इतकं वाटतं तुम्हाला? तुम्ही जुन्नरचं बोलताय, वाढवायचंय की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, किसान सभा, संजू ज्या संघटनेचं काम करतो, आदिवासी अधिकार मंच, भारतभर साहेब, झारखंड, एमपी, छत्तीसगड, कशाला मला ईशान्य सगळीकडे आहे ना, कशासाठी तुम्ही हा सगळं चालवून केलंय?
एकमेकाची ताकद आजमावण्याच्या भानगडीत पडू नका. विनंती करतोय, नम्रपणाने विनंती करतोय. आपण आजपर्यंत अनेक सामाजिक प्रश्नांवर एकत्रित आंदोलन केल्यात, त्याचं भान आम्हाला आहे. आम्हालाही दुःख झालं की सामाजिक प्रश्नावर आपण एकत्रित आंदोलन करतो आणि आपल्याच एखाद्या सहकार्यावर तुम्ही अशा प्रकारे राग व्यक्त करतात. राग व्यक्त करा ना, दुसरी पोस्ट लिहा, वेगळं काहीतरी करा, चार लोकांसमोर घेऊन बसून चर्चा करू. पण अशा खंडणीचे गुन्हे त्याच्यामुळे संजूचं जे नुकसान झालंय, एक अब्रूचा आणि त्याचा एक ज्या प्रकारे त्याचा सगळ्या प्रतिमेला जो छेद दिलाय त्याच्या अब्रू नुकसानीच्या भरपाईचं सुद्धा कशी मिळवायची आणि काय करायची त्याचा सुद्धा आमचा पक्ष वरिष्ठ पातळीवर नक्कीच विचार करेल. आम्ही त्याच्याविषयी पाहू. ही लढाई आम्ही जनतेच्या कोर्टात पण नेणार आणि कायदेशीर मार्गाने पण लढणार. तुम्ही कायदेशीर मार्गाचा अवलंब केलाय, आम्ही पण कायदेशीर मार्गाचा अवलंब केलाय. आम्ही पण कायदेशीर मार्गाचा अवलंब करताना जनतेच्या कोर्टात पण हा नेणार आणि जनतेच्या गावागावामध्ये वाडी वस्तीवर आम्ही हा लढा नेणार. आणि शेवटी एवढंच सांगून काऊदादा मी थांबतो. मला जुन्नर मधल्या सगळ्या वेगवेगळ्या राजकीय पक्षातल्या आणि वेगवेगळ्या सामाजिक संघटनांच्या नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा आभार मानायचा आहे. तुम्ही वेगवेगळ्या पक्षातले असो, आपण राजकीय वेळेस आपल्या भूमिका वेगळ्या असतील, पण अशा प्रसंगाच्या वेळेस सगळे तुम्ही एकत्रित येता, पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. दत्ता गवारी साहेब असतील, इथं काळूदादा असतील, मारुती शेठ साहेब असतील, काळू हे दादा असतील, सगळे नेते आमचे केदारी सर असतील, डॉक्टर, सगळ्या मंडळी, ललित भाऊ आहेत, किरण, ही सगळी मंडळी, तुम्ही सगळे राजकीय पक्षांचे आपले वेगवेगळे असतील, पण अशा वेळेस सगळे एकत्रित येऊन हा लढा तुम्ही जो दिलाय आणि या प्रश्नाला पुढे नेण्यासाठी आदिवासी कृती समिती जी आपण गठीत केलेली आहे, माझी आपल्याला विनंती आहे की या आदिवासी कृती समितीच्या बरोबर किसान सभा पूर्ण ताकदीने आहे, आमच्या सगळ्या वेगवेगळ्या जनसंघटना सोबत आहेत. हा जो काही खोटा गुन्हा करण्याचा पॅटर्न जुन्नरमध्ये होऊ इच्छितोय की मला विरोध केला खोटा गुन्हा दाखल करणार, पोलिसांवर प्रेशर आणायचा, गुन्हा दाखल करायला, हा जो पॅटर्न चाललाय याला आता दत्ता भाऊ थांबवला पाहिजे. आता हे नाही चालणार. हे असेल समोरासमोर लढाई करा, पण असे खोट्या नाट्याचा आधार घेऊ नका. त्या सगळ्याच्या पुढच्या काळामध्ये योग्य तो बंदोबस्त आणि योग्य ती भूमिका आमच्या सगळ्या संघटना आणि आता इथं जमलेल्या सगळ्या राजकीय पक्षांचे नेते मंडळी आपण सगळे मिळून या पुढच्या काळात करूयात. आणि मी परत एकदा आवाहन करतो संजूला आणि विषयच्या सगळ्या कार्यकर्त्यांना की आपण ज्यांचे विचारांचे वारसदार आहोत त्या विचारांच्या वारसदारांनी अशा छोट्या मोठ्या याला आमच्याकडे साहेब तुम्हाला चांगलं माहिती आहे, लाल बावट्यावाल्या कार्यकर्त्यांना ललित भाऊ गुन्हे हे नवीन नाहीयेत, आमच्या आयुष्यात गुन्हे चाललंय, पोलीस स्टेशन गुन्हे, कोर्ट कचेऱ्या, पण लोकशाही आणि सनदशीर मार्गाने जनतेच्या हितासाठी लढतोय. त्याने आज पाचशे मुलांचा पीएचडी आणि डॉक्टर मिळवून देण्यासाठी संजूने प्रयत्न केले. याच लाल बावट्याच्या किसान सभेने गेले चार वर्ष लढून जुन्नर आणि आंबेगाव मध्ये जवळपास पंधरा कोटी रक्कम हिरड्याच्या नुकसानीपोटी मिळवून दिली. सात दिवस काळू दादा उपोषण करावं लागलं होतं. हे सगळं आपला इतिहास आहे आणि मला खात्री आहे की अशा प्रकारच्या याला भीक न घालता हा लढा लोकशाही मार्गाने, संविधानिक मार्गाने आणि ज्या ज्या यंत्रणा अशा राजकीय सत्तेच्या बाजूला झुकलेल्या आहेत त्यांच्या विरोधात सुद्धा पुढच्या काळात अधिक ताकदीने उभ्या राहतील, एवढंच या ठिकाणी सांगतो. इन्कलाब जिंदाबाद.